Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आज बघणार आहे आपण महाराष्ट्र भूगोलवरील काही प्रश्न जे खूप इम्पॉर्टंट होणार आहे. तर बघूया पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती कावेरी नदीची उपनदी नाही? पर्याय दिला आहे वैगई, अमरावती, कबिनी किंवा भवानी. तर याचं उत्तर होणार वैगई. पालघाट खालीलपैकी कोणत्या राज्यांना जोडतो? तर याचं उत्तर होणार केरळ आणि तामिळनाडू. खालीलपैकी कोणत्या नद्यांचा उगम मध्य प्रदेशातील अमरकंटक टेकडीवर होतो? पर्याय दिले आहे आपल्याला रवी, नर्मदा, गोमती किंवा पेरियार. तर याचं उत्तर होणार नर्मदा. हो जमाती प्रामुख्याने भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतात? तर याचं उत्तर होणार झारखंड. गुवाहाटी हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? पर्याय दिले आहे तिस्ता, नर्मदा, ब्रह्मपुत्र किंवा पेरियार. तर याचे उत्तर होणार ब्रह्मपुत्र. खालीलपैकी कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून प्रसिद्ध आहे? पर्याय दिला आहे रवी, नर्मदा, गोमती किंवा तुंगभद्रा. तर याचे उत्तर होणार तुंगभद्रा. यमुना नदी खालीलपैकी कोणत्या नदीपासून उगम पावते? पर्याय आहे यमुनोत्री, नर्मदा, गोमती किंवा सतोपंथ. तर याचे उत्तर होणार यमुनोत्री. खालीलपैकी कोणती नदी ब्रह्मपुत्रा नदीची सर्वात लांब उपनदी आहे? तर याचे उत्तर होणार सुबर्णसिरी. झारखंडमधील तुरामडीह खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर याचे उत्तर होणार युरेनियम. खालीलपैकी कोणते राज्य जिप्सम उत्पादनात आघाडीवर आहे? पर्याय आहे राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड किंवा कर्नाटक. तर याचे उत्तर होणार आहे राजस्थान. खालीलपैकी कोणते भारताचे पेट्रोकेमिकल केंद्र नाही? पर्याय आहे मंगळूर, कोयाळी, जामनगर किंवा राऊरकेला. तर याचे उत्तर होणार राऊरकेला. हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे?
उत्तर आहे याच्या महानदी. जोंगसांग शिखर कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे याचा सिक्कीम. पोर्ट ब्लेअर खालीलपैकी कोणत्या बेटावर आहे? पर्याय आहे दक्षिण अंदमान, उत्तर अंदमान, मध्य अंदमान किंवा फिजी आयलंड. तर याचे उत्तर आहे दक्षिण अंदमान. खालीलपैकी कोणते इंदिरा पॉइंटचे पूर्वीचे नाव होते? उत्तर आहे याच्या पिग्मॅलियन पॉइंट. कोल्लेरू आणि पुलिकट सरोवरामधील किनारी मैदान खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? याचे उत्तर होणार आंध्र मैदान. खालीलपैकी कोणती नदी थारच्या वाळवंटात मिसळली आहे? पर्याय आहे लुनी, माही, तापी किंवा नर्मदा. तर याचे उत्तर होणार लुनी. नदी आणि तिची उपनदी यांच्या खालीलपैकी कोणती जोडी बरोबर जोडली आहे? तर याचे उत्तर होणार आहे वरील सर्व, म्हणजे कावेरी, भवानी, कृष्णा, भीमा आणि वैनगंगा ह्या नद्या जोडलेल्या आहेत. खालीलपैकी भारतातील सर्वात मोठे कृत्रिम तलाव कोणते? उत्तर आहे याच्या ढेबर. रेगूर हा शब्द खालीलपैकी कोणत्या मातीसाठी वापरला जातो? उत्तर होणार याच्या काळी माती.